शक्तीपीठ महामार्गाला एकीकडे शेतकऱ्यांचा विरोध होत असताना दुसरीकडे मात्र शक्तीपीठ महामार्गाला बारा जिल्ह्यातून आता मोठ्या प्रमाणात समर्थन मिळताना दिसतंय. शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आज नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा काढलाय. शक्तीपीठ महामार्ग झाल्यास मराठवाडा आणि विदर्भातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार आणि शासनाने बाधित शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला दिल्यास आमचा या महामार्गाला कुठलाही विरोध नाही अशी भूमिका या शेतकऱ्यांनी घेतली आहे. दरम्यान शक्तीपीठ महामार्गासंदर्भात आता शेतकऱ्यांमध्ये दोन गट पडलेत. एक गट विरोधात आहे तर एक गट समर्थनार्थ रस्त्यावर उतरत आहे. तर यातून शासन काय मार्ग काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या मोर्चात बारा जिल्ह्यातील शेतकरी सहभागी आहेत.
शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, योग्य मोबदला, योग्य मोबदला, योग्य मोबदला. शक्तीपीठ नाही, असा कसा होत नाही. शक्तीपीठ महामार्ग बदला.
मार्ग. शक्तीपीठ महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग, मोबदला योग्य.
जय जवान, जय जवान, शक्तीपीठ मार्ग. शक्तीपीठ महामार्ग व्हावा आणि त्याच्यासाठी समर्थनासाठी आम्ही पूर्ण बारा जिल्ह्यातील लोक म्हणजे जवळपास वर्धेपासून तर कोल्हापूरपर्यंतचे आज या नांदेड शहरात आलो आहे आणि आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन देणार आहोत. काही लोक आमच्या तिथे निवेदन द्यायला गेलेलं आहे आणि हा महामार्गाला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही. जे विरोधी लोक विरोध आहे विरोध आहे बोंबलतात, आम्ही या स- पूर्ण सरकारला दाखवून दिलं की आज याला कोणताही विरोध नाही आणि भविष्यातही आम्ही कधी विरोध करणार नाही. फक्त सरकारने आम्हाला योग्य मोबदला द्या एवढी मागणी घेऊन आम्ही फक्त इथं आलेलो आहे आज.
महादेव केंगार, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. शक्तीपीठ महामार्ग व्हावा आणि योग्य मोबदला सरकारने आम्हाला द्यावा ही आमची इच्छा आहे, म्हणून आम्ही नांदेड येथे जिल्हाधिकाऱ्यापाशी मोर्चा आणणार आहे. तिकडे पण काढला होता मोर्चा, नांदेडपासून आम्हाला सुरुवात तिकडे पण केला आम्ही मोर्चा.
काही शेतकऱ्यांचा विरोध होता?
नाही सर, विरोध नाही शेतकऱ्यांचा. फक्त तुम्ही शेतकऱ्यापाशी जाऊन स्वतः तुम्ही बोला, शेतकऱ्यांचा विरोध नाही, हे राजकीय लोकांचा विरोध आहे. याला ह्याला कोणाचाही शेतकऱ्यांचा विरोध नाही.
उल्हासनगरमध्ये नवजात बाळाची नव्वद हजारांना विक्री करण्यात आल्याने सहा जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर शासकीय रुग्णालयात सहा दिवसांच्या नवजात बाळाचा नव्वद हजार रुपयांचा सौदा करणाऱ्या सहा जणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. उल्हासनगर शहरातील मध्यवर्ती शासकीय रुग्णालयाच्या आवारात ही धक्कादायक घटना घडली असून कुटुंबांच्या गरीब परिस्थितीचे कारण देत हा सौदा केल्याचं समोर आलंय. या नवजात बाळाच्या आजीच्या तक्रारीवरून मध्यवर्ती पोलीस ठाण्यात आई, वडील, मध्यस्थ महिला आणि खरेदीदार आणि तीन पुरुषांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर आवताडे यांनी दिली आहे.
विजया गणेश गायकवाड नावाची एक वयोवृद्ध महिला आहे, जी मराठा सेक्शन उल्हासनगर या ठिकाणी राहते. तिनं पोलीस स्टेशन मध्यवर्ती या ठिकाणी तक्रार दिली होती की तिची नात म्हणजे तिच्या मुलाची मुलगी हिला तिच्याच मुलानं आणि सुनेनं एका व्यक्तीला विकलेलं आहे नव्वद हजार रुपयाला जन्मल्या जन्मल्याच. अशा तक्रारीवरून आम्ही लगेच ज्यांना विकलेलं आहे ती ते जोडपं, ती छोटी मुलगी आणि ज्यांनी मध्यस्थी केली या सर्वांना ताब्यात घेतलं, पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आणि जी लहान बाळ आहे सहा दिवसाचं त्यांना आम्ही सेंट्रल हॉस्पिटलला त्याला वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही सी डब्ल्यू सी जे आहे त्याच्यासमोर त्या मुलाची आई बाळ त्यांना हजर केल्यानंतर सी डब्ल्यू सीनं आम्हाला बाल गृहात त्या बाळाला ठेवण्याबाबत आदेश दिलेले आहेत आणि जे ज्यांनी ज्यांनी हे विकत घेतली, विकत दिली आणि मध्यस्थी केली या सर्वांवरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे, त्यांना अरेस्ट केलेले आहे आणि पुढील तपास सुरू आहे.
एनटीसीच्या चार बंद गिरण्यांतील कामगारांना महिनोन महिने थकीत पगार मिळत नसल्याने राष्ट्रीय मिल मजदूर संघाने आज बेलार्ड पियर येथील एनटीसीच्या प्रधान कार्यालयात शिरून जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन छेडले. संघटनेचे अध्यक्ष आमदार सचिन अहिर आणि सरचिटणीस गोविंदराव मोहिते यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू झालं असून यावेळी एनटीसी अधिकाऱ्यांनी शिष्टमंडळालाही भेट देण्यास नकार दिल्याचा आरोप करत आमचे निवेदन दिल्लीतील संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवावे, अन्यथा आमरण उपोषण आणि तीव्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा आंदोलकांनी यावेळी दिलाय.
कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? अरे पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा. राष्ट्रीय मिल मजूर राष्ट्रीय मिल मजूर संघाचा सचिन भाऊ आगे बढ़ो, सचिन भाऊ आगे बढ़ो.
आज एन टी सीमध्ये नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशन या एन टी सीच्या ऑफिसमध्ये आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. राष्ट्रीय मिलमजूर संघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही संयुक्तरित्या प्रतिनिधी मंडळ, आमचे कार्यकर्ते काही थोडे एक त्यांना निवेदन देऊन आमची जी मागणी आहे, गेली सहा महिने आज आम्हाला पगार नाही. आज पगाराविना कामगार तडपतोय, त्याचा हक्क देखील त्यांना देण्याला यांची पगार महिन्याला द्यायला यांच्याकडे पैसा नाही म्हणतात आणि हे सगळं आलिशान इथं करतात काही कारभार, तो कसा का होतो आम्हाला काय याचं गणित कळना झालेलं आहे आणि कामगार एकदम पुरा बेजार झालेला आहे. आम्ही महाराष्ट्र सरकारला देखील विनंती केली, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना देखील आम्ही विनंती केलेली आहे, तसा त्यांना देखील आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्याचबरोबर या देशाचे वस्त्र उद्योग मंत्री त्यांना देखील आम्ही निवेदनं दिलेली आहेत, त्यांचा देखील आम्ही टाईम मागितलेला आहे. आणि एन टी सीचे जे वरचे अधिकारी आहेत चेअरमन, त्यांना देखील त्या पद्धतीचं आमचे नेते आदरणीय सचिन भाऊ अध्यक्ष त्यांच्या माध्यमातून त्यांनी त्या पद्धतीनं त्यांचे देखील प्रयत्न सातत्यानं चालू आहे.
किती एकूण कामगार आहेत आणि किती थकबाकी आहे, काय आहे नेमकं?
आज कामगारांची संख्या कमीत कमी नाही म्हटलं तरी तीन चार हजार कामगार संख्या आहे टोटल महाराष्ट्रामध्ये. या तीन आणि त्या दोन पाच सहा गिरण्या आज आहेत. वास्तवात हे सर्व कामगार एकदम भयानक अवस्था झालेली आहे. एक तर महागाईनं बेजार झालेला कामगार, आज मुलांना एज्युकेशनला कुठल्याही पद्धतीचा पैसा त्यांच्याकडे नाही.
किती किती वर्षापासून बाकी आहेत, किती महिन्याचा पगार थकबाकी?
नाही ना, आज आमचा पगार तसं आम्ही आहे ती वस्तुस्थिती बोलतोय. आज आमची सहा महिन्याची सॅलरी जवळपास त्यांनी दिली नाही आणि ती आम्हाला शंभर टक्के मिळाली पाहिजे. आज आमचे जनरल सेक्रेटरी गोविंदराव मोहिते आज देखील त्या पद्धतीचे कसोशीनं प्रयत्न करतायत. आज हे लोक म्हणतात इथं वायशी माझ्या हातामध्ये काही नाही आमच्या. अरे मग हातामध्ये काही नाही तरी तुम्ही दिल्लीला इथली जी परिस्थिती आहे तुम्ही तुमच्या पत्रानं त्यांना कळवा की आम्हाला हैराण व्हायला लागलोय आम्ही, इथं कामगार आम्हाला सतवतात आणि त्यांनाही पगार नाही. म्हणजे आज तुम्हाला इथे आम्हाला येण्याला देखील प्रतिबंध करण्याचं त्यांचं धोरण चाललेलं आहे. हे लोकशाहीला लाजिरवाणी गोष्ट आहे. आम्ही काही इथं येऊन कुठली मोडतोड केली नाही, कुणाला काही आम्ही धमकवलेलं नाही. ही लोकशाही महात्मा गांधीजीच्या विचाराची संघटना आहे आणि त्याचं पालन करून आम्ही ह्या ठिकाणी वागतोय आणि ह्यांना कुठला त्रास होतोय तेच काही मला कळत नाही.
आता पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
आमची ह्याच्या नंतर हे आज काय सांगतात काय नाही ते आज आम्ही थोड्या वेळात बघतो. आमचे काही सहकारी आज या ठिकाणी अण्णा शिरशेकर उपस्थित आहेत, माझे सहकारी शिवाजी काळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आज थोड्याच वेळात सुनील बोरकर आज ते कोर्टामध्ये गेलेले आहेत की त्यांनी आमच्यावरती इथून पुढं या एन टी सीच्या कार्यक्षेत्रामध्ये कुठलंही आमच्याकडं शिष्टमंडळ देखील भेटायला येऊ नये अशा पद्धतीचा बंदी हुकूम किंवा आदेश काढण्याच्या तयारीत आहे. त्याला आम्ही काउंटर करण्याचा प्रयत्न करतोय. आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे आणि आम्ही बॅर ॲक्ट अंडर काम करतोय. जी देशाची घटना आहे ती आमच्या युनियनची घटना आहे आणि आम्ही जे आमची पुढची भूमिका अशी राहील साहेब, जर आता यांनी जर आमच्या पगाराचा आणि सॅलरीचा विचार नाही केला तर आम्ही साखळी उपोषण प्रत्येक युनिटवर करण्याची आमची भूमिका राहील.
आता पुढची भूमिका काय राहणार आहे तुमची?
त्याच्यानंतर त्यातून काही निष्पन्न नाही झालं तर आम्ही अमर उपोषणाचा देखील हक्क देण्याच्या टोकाच्या तयारीला आहोत. एवढीच आमची आता आमच्या हातामध्ये राहिलेलं आहे.